जगप्रसिद्ध वेरूळ अजंठा महोत्सवाच्या समारोपीय कार्यक्रमामध्ये गर्दीचा उच्चांक गाठला गेला. तब्बल आठ हजारांपेक्षा जास्त प्रेक्षक हे सोनेरी महलमध्ये पाहावयास मिळाले. कथ्थक नृत्य शैलीतील विविध नृत्य प्रकारासह श्रेया घोषाल यांच्या हिंदी मराठी गीतांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. जगप्रसिद्ध वेरूळ अजिंठा महोत्सवाच्या समारोपीय सत्राच्या पहिल्या भागामध्ये कथ्थक नृत्यांगना वैदेही परशुरामे, उर्मिला कानेटकर, राहुल शर्मा आणि सहकलाकारांनी कथ्थक नृत्य शैलीतील ठुमरी, चक्कर, थाट बांधणा तसेच जयपूर घराणा शैली आणि लखनौ शैलीतील कथ्थक नृत्याचे विविध प्रकार सादर केले. कथ्थक शैलीतील नृत्य प्रकाराचा रसिकांनी लाभ घेतला. समारोपीय सत्राच्या दुसऱ्या भागामध्ये सुप्रसिद्ध सिने गायिका श्रेया घोषाल यांनी अनेक हिंदी मराठी गीतांचे सादरीकरण केले. त्यांच्या या गाण्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला असून सुपरहिट गाणे त्यांनी यावेळी सादर केलेत. अंतिम टप्प्यात सोनेरी महल परिसरात उपस्थितांनी मोबाईलचा टॉर्च लावून संपूर्ण परिसर दिवाळीसारखा लखलखाट करून सोडला होता. सर्वत्र तेजोमय वातावरण यावेळी पाहावयास मिळाले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रेक्षकांचा आकडा हा दहा हजारांच्या जवळपास पोहोचल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं. या समारोपीय कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगर शहराचे खासदार इम्तियाज जलील, मंत्री अतुल सावे, भारतीय जनता पार्टीचे शिरीष बोराळकर, छत्रपती संभाजीनगरचे प्रभारी जिल्हाधिकारी अरविंद लोखंडे, लोकसेवा आयोगाचे आयुक्त दिलीप शिंदे, विभागीय आयुक्त मधुकर आर्दट, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, लोहमार्ग पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, एमआयडीसी विभागाचे प्रमुख चंद्रशेखर जयस्वाल, महाराष्ट्र राज्य पर्यटन विभाग पर्यटन दूत नवेली देशमुख, पर्यटन विभागाचे विजय जाधव यांच्यासह जिल्हा आणि विभागीय प्रशासकीय अधिकारी तसेच उद्योजकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.